नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, आज आपण ह्या डी पीचे मेंटेनन्स करणार आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, वरच्या साईडनं न्यूट्रलची पट्टी तुटलेली आहे आणि त्यामुळे एक फेज डिम जात आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने महावितरण ब्लॉक क्रमांक आपला वीसवा आहे मित्रांनो. आज तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे सिंगल फेजचा ट्रान्सफॉर्मर आहे आणि त्याची न्यूट्रलची पट्टी लग्ज आणि हे बाइंडिंग मारून घेत आहोत मित्रांनो आम्ही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दैनंदिन कामे असतात मित्रांनो आमची. हे पाहू शकता, सध्या लोड वाढल्यामुळे न्यूट्रलवरती कार्बन येते मित्रांनो, त्यामुळे न्यूट्रल तुटण्याची शक्यता असते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन महावितरण कंपनीचे का कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि या जागी आम्हाला एक ग्राहक आहे मित्रांनो, त्या ग्राहकाचे स्टार्टरचे कनेक्शन मारायचे आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने स्टार्टरचे कनेक्शन आहेत मित्रांनो. हे हे पाहू शकता, या पद्धतीने स्टार्टरचे कनेक्शन मारतात मित्रांनो. हे मेकॅनिक आहेत हे. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि या जागी मित्रांनो आम्हाला येते वेळेस रस्त्यामध्ये रोडच्या कडेला जे ब्लॉक असतात मित्रांनो, ते ब्लॉक बनवण्याचा कारखाना आहे येथे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे ब्लॉक बनवतात मित्रांनो. सिमेंटचे ब्लॉक आहेत हे. हे पाहू शकता, हे साचे आहेत त्याचे. आणि त्यानंतर या हौदामध्ये एक दिवस मित्रांनो भिजू घालतात. हे पाहू शकता, डेट आणि टाईमसुद्धा टाकलेला आहे याच्यावरती बनवल्यानंतर. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे ब्लॉक असतात मित्रांनो, सिमेंटचे, रोडच्या कंस्ट्रक्शनला वापरतात मित्रांनो हे. आणि हे पाहू शकता मित्रांनो, आता आम्ही सबस्टेशनला आलो आहोत आणि सबस्टेशनमधील आम्ही जे दैनंदिन कामे आहेत ते आता करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असं सुंदर सबस्टेशन आहे मित्रांनो आमचं. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सबस्टेशन खूपच सुंदर आहे. हे पाहू शकता, हे आमचे ट्रान्सफॉर्मर. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे मित्रांनो. हे पाहू शकता, सध्या सणासुदीचा लोड असल्यामुळे आम्ही ग्राहकाची सेवा तात्पर्य देण्यासाठी प्रयत्न करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमच्या सबस्टेशनमधील दृश्य मित्रांनो, हे पाहू शकता. आणि या जागी एक आमच्या ग्राहकाचे पोलवरती कार्बन आलेलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता, कारण न्यूट्रल किंवा फेजला कार्बन येते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय.